ते माझ्यासाठी बघ कोणता साबण घेतला. आता वरच्या सेक्शन मध्ये
मस्त केलंय ते.
जाळी.
हम्म. तर ते असं उभं राहिलं तर टच होणार ना ते.
हो हुशार आहे रे पूजा.
फर्स्ट आला.
चुप ना जरा. हम्म, लाईट कलरच पाहिजे.
दोन्ही सेमच घेतलं.
लाईट ग्रे, व्हाईट किंवा लाईट मध्ये ॲज पर टू नॉर्थ वेस्टच्या एंट्रन्सला. आणि ना ही बुग्गू नाही बघा इथे, तिला वाटतं मला माहित नाही कुठे गेली पण भाव्या. कुणाला दिसते का फ्रेंड्स? बुग्गू कुणाला दिसते का कुठे जाऊन लपली ते? बुग्गू कुठे लपली कुणाला माहिती आहे का? चला मी जातो. ए ए बुग्गू तुझ्या पाठी बघ काय, तुझ्या पाठी बघ काय, लवकर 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 बाहेर ये. ते बघ ते बघ, तात्या विंचू, तात्या विंचू, लवकर बाहेर ये बेटा. हा नाही आहे ना, मग तू बाहेर ये, बाहेर ये लवकर. तुम्हाला कुठे विचार. पूजाला बोललेलो, ठरवून निघालेलो एवढ्या एवढ्या बजेटमध्ये शॉपिंग करायची. या सेक्शन मध्ये यायचंच नव्हतं. ही बाईक घुसली आहे कुठेतरी. पूजा फक्त खायच्या प्यायच्या गोष्टी आणि सामान वापरणार होतो आपण, घेणार होतो ना,
अरे तिचे ते पिंक वाले शूज घालत नाही माहिती आहे ना क्रॉक्स.
ते बजेटच्या बाहेर चाललंय. वा चप्पल बघा फ्रेंड्स, कलर बघा.
ते शू अजून
हा पूजा कलर बघ बघ, छान आहे ना. त्याच्यानंतर काय घेणार आहेस अजून?
काय नाही झालं.
काय वाटतं एवढं सगळ्यांचं किती झालं असणार आता?
पाच सहा हजार झालं असतं.
किती?
पाच सहा.
मला वाटतं सात हजार तीनशे पर्यंत किंवा सात हजार आठशे पर्यंत. बघूया कोण जिंकतंय. बिल किती झालं असेल टोटल? किती रुपये? लवकर लवकर आपल्याला बिलिंग करायला जायचंय.
थांब ते साईडला ठेव वस्तू टाक. पुस्तक नाही ती बाई.
मी किती बोललेलो?
सात
सात हजार तीनशे किंवा सात हजार आठशे. किती झाले?
सात हजार तीनशे.
बरोबर झालंय. कुठे गेले यार?
त्यांना जायला दे.
सात हजार तीनशे. मग आता जिंकल्याबद्दल मला काय?
काय नाही, पैसे दे मला.
स्कूटी इथे आणि सामान आपल्याला इथून खाली घ्यायचंय. तर आपण एक काम करतोय, इथं वायर तर नाही, करंट तर नाही लागणार.
पहिल्या म्हटलं सगळ्या पिशव्या खाली घेऊ, मग नंतरला स्कूटीवरती अरेंज करत बसू. तेव्हा इथे दोन पिशव्या जे की खालती वाकडी होते आणि इथे बघा असं. याच गोष्टीसाठी लवकरात लवकर मी विचार करत होतो एक छोटीशी Car घेऊन टाकूया, बट त्याला तर थोडा वेळ जाईल. पक्क पकडशील ना व्यवस्थित?
हा चल पकडले.
दोन पिशव्या पकडल्या तिने हो. त्याच्यामध्ये जरा पण मध्ये काय झालं तर मला बोल, तसं पण एकदम स्लो चालवत चाललोय मी, ठीक आहे?
थांब एक मिनिट.
आणि हे डीमार्ट चालू आहे फ्रेंड्स, पावणे बारा झालेत रात्री. निघूया का?
हा चल.
आणि मोठं आहे फार, आहे की नाही?
आता मी एकदम परफेक्ट बस. इथे चप्पल घालायला.
काय हवंय? घरी पोहोचताच फ्रेंड्स मम्माला म्हटलं काय ऑर्डर करूया, तर नको मम्मा माझं वेगळं आता डोसे बनवायला लागले. आणि हे माझ्या रिक्वेस्टवर, रिक्वेस्ट पण नाही, बोलण्यावरून घेतले हे मूग शिला बॅटरवाला. चटणीच वाटते वाटते ती, बट ते तर मस्तपैकी डोसा बनतोय त्याचा. आज बऱ्यापैकी खर्च झालाय आपला. हम्म
पण तो गरजेसाठीच झालाय.
हो नाही, ते इलेक्ट्रिशियनचा बोर्ड पण, परत हे पण. काय दुधू पाहिजे? चल दुधू देतो तुला, चल पकड रे हिला, हिला पकड रे, पकडून तट तट देईला. चल कुठे पेलं पकड. आता कुठे जाणार, आता कुठे जाणार?
गुड मॉर्निंग. या पोहे खायला. नको असलं तर मला दे असं म्हटलं होतं, तू पिळत नाहीस तर.
मी यासाठीच पिळत नाही, कारण की बघा बोटाला लागलो लिंबू, मग ते चिकट चिकट झालं ना ते बरोबर वाटत नाही. जेवणासोबत वेगळी बात आहे, भाकर कालवण वगैरे याच्यासोबत. बरं काय स्नॅक्स खाताना लिंबू पिळायचं म्हटलं की नकोसं वाटतं.
तयार होत आहोत फ्रेंड्स आपण आता बाहेर निघण्यासाठी. ओके, ते सांगूच पुढे. बट लुक ॲट दिस, मी आता हल्ली हल्ली ट्राय करतोय माझे केस मला असे प्रॉपर त्यांना वळण द्यायचंय केसांना. ठीक आहे, करली करली आणि अस्तव्यस्त होते, म्हणजे काही डिरेक्शन नाही, काय नाही काय नाही.
ठीक आहे का आतमध्ये
तर आता व्यवस्थित मी फनी लावतोय, तीन चार दिवस झाले. तर आता कुठे थोडंसं ते होतात, आता थोडे ओलेत आणि मी थोडंसं तेल लावलंय म्हणून, नाही तर थोड्या वेळात तुम्हाला दिसेल ते परत करली झालेले. बट केसांची आता काळजी घ्यायची आहे जरा व्यवस्थित. काल एका ताईंची छानपैकी कमेंट आलेली, दादा आता जिमला जा, कपड्यांकडे लक्ष दे, शूज चांगले घाल, आता घरात आलाच आहात इतक्या चांगले, तर मग तसं लाईफस्टाईल पण. हो ताई, अगदी बरोबर. त्याच्या खाली तुम्हाला काही काही कमेंट्स पण आले, तू कोण, हे कोण, ते कोण, तू काय हर्षचे आयटम आहे का वगैरे. That was very wrong जे कोणी तुम्हाला ॲड्रेस केलं त्या पद्धतीने, आणि इग्नोर करा. करू ताई, ते लक्ष देतोय आणि हळूहळू आमचे प्लॅन्स पण आहेत तसे. बस थोडं थोडं वेळ, छोटे छोटे मोठे मोठे काही काही काम आहेत डॉक्युमेंटेशनची, इथं तिथं जाण्याची पण वगैरे वगैरे, ते चालू आहेत. घर हळूहळू लावणं चालू आहे. बट पीडी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटकडे आता हळूहळू लक्ष देतो.
बाय.
Puja, कसं दिसतंय केसा?
हम्म.
जरा वळण आलंय थोडं तोंड.
वाढव जरा केस.
हा, थोडं तोंड तोंड मम्मी पण बोलली मला चम्यासारखं दिसतंय थोडंसं तोंड, ते असं जेव्हा तू केस बसवतोस उभे न करता आणि तेल बिल लावता. पण ठीक आहे, चम्यासारखं तर चम्यासारखं हळूहळू त्याला वळण येईल, व्यवस्थित दिसेल. बट पर्सनॅलिटी वाईज व्यवस्थित दिसायचं आहे, अस्तव्यस्त नाही.
उठ ना आता, मला मिरर दे.
आणि एक आरसा पण बसवायचा, कारण की एकच आरसा आहे आपला, तो मोठावाला आरसा राहिला त्याच घरी आहे ना.
मग
आता ही बोलते आरसा तिला कुठे बसवायचा? हा, इथे बरोबर आहे, कारण की इथून उजेड आहे ना.
तुम्ही आता ड्रेस, मी आता इथे ड्रेसिंग टेबल घेतलं. आता डायरेक्ट आरसा नाही, ड्रेसिंग टेबलच बनवलं.
हा, इकडे ना बघू. हा हा, चला, जेवण पण रेडी होतं दुपारचं. यातून पाणी निघतं, म्हणजे जसं आपण यातून पाणी वापरतो ना, लगेच भरायला चालू होतं. आणि चांगलं पाणी, टेस्ट वाईज पण चांगलं आहे. काय बेटा? Thank you बेटा, हेच तुम्हाला पाहिजे होतं.
तिकडे बघितलं का?
काय?
क्लीन झालंय.
हा, मशीनचं सगळं पाणी जातं, त्याच बहाने ते पण क्लीन होतं. आणि गॅलरी फ्रेंड्स पहिल्यापेक्षा बघा ड्राय पडले, ड्राय. आणि इकडचं सिमेंट वगैरे पण एकदम ड्राय पडलं. तरी अजून थोड्या वेळा कालांतराने आपण याला अजून चांगलं करू. चांगलं म्हणजे आता एवढंच की वरतून थोडंसं लिकेज आणि थोडं थोडं पाईपाला लागून थोडंसं पाणी येतंय ते. बाकी इथे आपला प्लॅन आहे काहीतरी छानपैकी कलर विलर मारायचा आणि काहीतरी करायचा. सत्य.
हा
तर म्हणणार नाही, तो विराटला आणून देतोय ना, तर मरू दे.
हा ठीक आहे, चालेल. मग त्याला बोलू ना, मग त्याला पण देव आणायला.
त्याला सांगून घे, त्याला सांग की तीन लीटर ला रे, अगर डब्बा नहीं रहेगा तो आपको पाच लीटर देना पड़ा, फिर वो पैसे का मम्मी बोलेगी तो भी देगी, असंच वाटते.
हा ठीक आहे, चालेल.
बघून घे नंतर काय.
हा, बोलते त्याला मी.
ठीक आहे ना, अजून त्याला लावून तरी बघ.
सॉरी हा, तुला झोप डिस्टर्ब केली. हा, बोलते त्याला मी.
नाही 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 नाही, त्यांनी पण फोन केलेला, त्याला सांगून दे.
हा.
जर मेरा
हो, ठीक आहे, चालेल.
काय फायनली झालं?
थांब, आता त्याच्याशी बोलते.
तीन लिटरच ना. तर पूजाचं थोडंसं मॅच झालं फ्रेंड्स. ते आपण भंगार सगळं त्या घरातल्या दिलेलं, तर स्टीलचे भांडे दिलेले आहे ना, त्याच्यावरती गॅलरीत कोण गेले रे खेळायला?
जर्मन.
आणि ते पण सायकल. घर कमी पडते आत या. ते दादा बोलते ते तीन लिटरचं मी भांडं देतो आणि पूजा डिमांड करते पाच लिटरचं. तर ते थोडं प्राइसिंगमध्ये आणि माझ्याची मम्मी पण आहे ज्यांच्या ओळखीने ते भंगारवाल्याले, तर ते पण थोडंसं पुश करायचं बघताय ते भंगारवाल्याला. आणि तो पण त्याच्या परीने चालू आहे खिचातान ओढातान प्राइसिंगला घेऊन आणि प्रोडक्टला घेऊन. बघू कोण जिंकतंय आणि कितीचा भेटताय आणि कितीची प्राइस फायनलाइज होत आहे ते. कधीपर्यंत समजणार आहे?
तर तो येईल संध्याकाळी द्यायला. तुला आणायला जायचंय स्टेशनला.
इथे विरार कशाला तिथे ठेवायचं? आपण तिथे गेलो तेव्हा घेतलं असतं जोगेश्वरीला.
आता येतोय बोलला तर काय बोलू?
बिचारा यार, जोगेश्वरीवरून तो विरार स्टेशनला कुकर द्यायला येतो तुला. बघू फ्रेंड्स तेव्हाच त्यांच्याकडून घेताना कितीचा, किती रुपयाचा आणि कसला.
अरे यार, नेटवर्कच नाहीये.
स्कूटी कुणी काढली बाहेर? अरे वा, चला उतरा. सगळे निघाले फ्रेंड्स ओल्ड युवा कॉलेजकडे.
आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला सपोर्ट केला म्हणून पूर्ण बिल्डिंगकडनं तुमचे खूप खूप धन्यवाद.
पाण्यासाठी कोणाचेच आभार नका मानू. पाणी द्यायचं पुण्याचं काम
नाही, बरोबर, पुण्याचं काम आहे, पण आम्हाला ते मिळतच नव्हतं.
पाणी द्यायचं पुण्याचं काम असते, त्यासाठी कोणालाच आभार नका.
इव्हन आमच्या आमच्या आजूबाजूच्या बिल्डिंग मध्ये सगळीकडे आलं होतं, पण ते आमचंच काम खूप टाइम रखडलं होतं.
कमसे कम आठ नऊ वर्ष झाले आमच्या बिल्डिंगला पाणी नव्हतं.
हो,
तुमच्यामुळे आम्हाला पाणी भेटलं, आभार आहे.
हो, तुमच्यामुळेच मिळालंय. खूप खूप धन्यवाद.
दुसरं काय कोणाला मिळालं?
असाच तुमचा सगळा सपोर्ट राहून द्या आमच्या बिल्डिंगला.
असाच हा सपोर्ट आम्हाला असाच राहू दे.
हे सगळे आहेत, काका आहेत, अजिंक्य वगैरे सगळे आहेत.
सेठने पण खूप.
तिसऱ्या आठवड्यामध्ये मार्केटिंग कुठे कुठे करू आहे. ते पाच सहा महिला एकत्र आले त्या कार्यक्रमातून आणि घरचं किचन वापरून एकाने काय चकल्या बनवल्या, दुसऱ्याने काय
महिला बचत गटाचं तुम्हाला हे करून देईल, कसं करायचं, काय करायचं सांगेल.
चालेल चालेल, नाही, नक्की सांगा.
आणि कसं उठले जातात, काहीतरी ऍक्टिव्हिटी चालू होते, तुमचा पण टाइमपास एक्झॅक्ट.
बरोबर, माइंड पण फ्रेश राहतो.
बघा, करून टाका आणि मग काय पुढे करायचे असेल ते आपण बसू एक दिवस.
हम्म.
येस येस, नक्की नक्की आम्ही
बरोबर
तुमच्याकडे
करू.
या.
लेडीजची पण लिस्ट मी दिलेली आहे.
हा हा नाही, पण ते आपलं ते महिला बचत गटाचं आहे ना.
हो. आणि हे तुमच्यासाठी आहे.
एक्झॅक्टली.
तुम्ही घरी बसल्या बसल्या.
भाई और अजिंक्य भाई के सामने मैं दो शब्द कहना चाहता हूं कि आज जो पानी का परमिशन मिला है आज अपने को, वो हम लोग करीबन विरार में आप लोग रहते तो सुना होगा कि करीबन दस बारह साल से पानी पानी की बुमाबुम हो रही थी. पानी सिर्फ और सिर्फ छह महीने के अंदर इन्होंने इतनी तरह मेहनत करके घर के अपने बिल्डिंग के अंदर तीन के चार दिन में पानी आ जाएगा, तो इनके लिए तालियां तो बजती है.
अपने योगेश भाई ने।
दादा, पाणीपट्टी पण एक वर्षाची
और हाँ पानी पानी पट्टी पानी पट्टी भी एक साल का पूरा भर दिया है.
हाँ.
ऍडव्हान्स एक वर्ष, एक वर्ष ऍडव्हान्स.
दिवाळी. आणि हे किरण सेठ जर आपल्याला बोलले नसते तर आजपर्यंत आपण पाणी
आणि कधी या भेटा, काय नाही तर काम नसेल ना चहा प्यायला.
आमच्या पाठी असेच उभे राहा काम करून आणि आम्हाला शून्यात जसं वर काढता
बिना मांगे मिल जाती है. जैसे आते हैं तो पानी चाहे तो तुरंत आ जाती है. Thank you, thank you sir.
अरे
सगळ्यांना शुभेच्छा दिवाळीच्या.
नीलम का भी वही दिया जो मेरे pass.
Thank you so much Thakkar sir.
Sir, yes.
Meet again.
Welcome and and my invitation for my house.
Okay.
Anytime you all, not alone.
अच्छा.
All you come in my house.
Sure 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 for sure sir. Thank you so much sir. चला, आपण निघू फ्रेंड्स इथून. पाण्याच्या बाबतीत होतं फ्रेंड्स, मी बोललेलो अगोदर पण की बिल्डिंगमध्ये पाणी येणे अपेक्षित आहे ह्याचं व्ही व्ही एम सीचा, तर ते सध्या अप्रुव्हल वगैरे झालं आहे आणि मोस्ट ऑफ the help त्यांच्याकडून होती, सो झालंय. ओके, आणि तरीच आता मीटिंग होती to thanks and greet them for this support. आता निघू घरी. हे सगळे आपल्या बिल्डिंगचे सोसायटी मेंबर्स होते आणि पूजा पूजा पण थांबले समोर. परत तूच काढली बाहेर. अरे वा. बुगू लागली रडायला फ्रेंड्स, because परी दिदी चालली आहे, बुगू सोबत येत नाही स्कूटीवरती म्हणून रडते. शेवटी फ्रेंड्स, सरोताई आणि परी आपल्यासोबतच आले. आपण त्यांना बिल्डिंग खाली सगळ्यांना ड्रॉप केले आणि मी एकटा आता निघालोय स्टेशनला कुकरचं सेटलमेंट करण्यासाठी. बाकी मी पोहोचलो स्टेशनला आता कुकर घेण्यासाठी, बट एक गोष्ट राहून गेली फ्रेंड्स. मला वाटत होतं करू करू इनिशिएटिव्ह घेऊ, पण ते क्षितिज ठाकूर जे होते सर, त्यांच्याशी हात म्हणजे शेक हँड करायचं राहून गेलं. ते बघू, होईल परत पुन्हा भेटणे झाले तर हे करू, कारण की माझं असं होतं यार, मी आत्ताच आलो, एक वीक झालं राहायला, त्यात आपण म्हणजे पुढे जाऊन आपण कसं काय करायचं ना, एवढे खूप अगोदर बसून राहतात आहे, तर म्हणून आपण गपचूप बॅकफूट वरती उभा राहिलो. आता बघू आता हे दादा कधीपर्यंत आता आणि कुकरचं बघू कितीला गेला, किती लिटरचा घेतो फायनल.
गाड़ी खड़ा गाड़ी किधर खड़ा?
पाच लिटर. हा. अरे वो पुलिस आने नहीं दे रही थी गाड़ी, मैंने उधर आगे खड़ा कर दिया है.
अच्छा.
पाच लिटर का ही है ना?
हाँ.
थोडेसे पैसे वाढून फ्रेंड्स पूजाने जे एटीन हंड्रेड मध्ये आपण आज घेतलाय. हाँ. उनको आ गया ना एटीन हंड्रेड आ गया ना उनको?
हाँ.
अच्छा. त्यांचे दादा फक्त कुकर देण्यासाठी जोगेश्वरीवरून आले. मी म्हटलं पहिला सांगायचं होतं, फक्त हे देण्यासाठी ते जोगेश्वरीवरून विरारला आले. Thank you sir जी. चलो, thank you. पूजा, मी घेतला कुकर, हा ठेवलाय.
हा, ठीक आहे. इतना मोमोज आणि दहा रुपयाचे मिरच्या.
मोमोज?
हा.
तू मला पैसे दोनशे रुपये the less extra आणि आता त्यातून काय काय आणू मी?
हा, मग दहा रुपयाचे मिरच्या, साठ रुपयाचे मोमोज.
ठीक आहे, चालेल. चल, व्हेजच ना?
हा हा हा.
हाफ हाफ पुरतील का तुला? ठीक आहे, चल बाय.
चला, ही डील सक्सेसफुल झाली. आता जाऊ आणि घेऊ मोमोज. थोडंसं बॅड लक फ्रेंड्स, पूजाला मोमोज खायचे होते, बट हे दिसतंय सगळ्या लाईनीनी सगळं तोडून टाकण्यात आलंय. जेवढं पण ग्लोबल सिटीमध्ये आसपास जेवढे पण ठेले वगैरे होते, मी सगळीकडे राऊंड मारून आलो, नाहीये. जाऊ द्या. दहाच्या हिरव्या मिरच्या द्या ना, दहाच्या हिरव्या मिरच्या. त्याला चहाच्या ऐवजी फ्रेंड्स बनली आहे
कॉफी.
आणि येस, इथेच पूर्ण करू आपण आजचा व्लॉग मस्तपैकी नाश्ता करता करता. इतका वेळ दिला फ्रेंड्स आजच्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. विसरून
भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये.
thank you so much for watching.
Thank you so much for watching. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.
Bugu झोपले. त्या दादांकडून आपण वडापाव घेतोय ना, एक नंबर आहे वडापाव. एवढंच की त्यांच्याकडे आज बेसनची चटणी नव्हती, बट जबरदस्त. काहीतरी ना टी व्हीवरती मस्तपैकी बघण्यासारखं काहीतरी लाव.
रिमोट इथे वरती आहे.
बिग बॉस सोडून काहीतरी लाव, पिक्चर विक्चर टाईप.
पती पत्नी और पंखा.
पिक्चर आहे, सिरीज,
ते पती पत्नी और पंखा.
पंगा. ए नको नको नको, सिरियल नको, मूवी किंवा सिरीज लाव तुझ्या प्लीज.
तर
दे रिमोट इथे, मी आणलाय रिमोट, दे इकडे. भांडे नाही भेटले याला ठेवायचे.
भांडे आहेत ना डबे माझ्याकडे.
हा पाच लिटरचा आहे, ह्याच्यात डाळ भात दोन्ही लागणार. जो आपण पहिला वापरतोय तो
पहिला तो सात लिटरचा.
तो काय करायचा मग?
तो पण आहे.